Happy Women's Day!
सातशेपेक्षा जास्त महिलांनी मनसोक्त सेफ वातावरणात एन्जॉय केलं. आज आम्ही वय विसरून नाचलो, सगळं टेन्शन विसरून मस्त धमाल केली. Solapur आत मैत्रिणींबरोबर इतकं सेफली एन्जॉय करता येईल असं वाटलं नव्हतं, अशा प्रतिक्रिया मिळाल्या आहेत. मयूर क्लासिक एसी बँक्वेट हॉलमध्ये दिनांक दहा मार्चला संध्याकाळी सहा ते साडेनऊ या वेळेत क्वीन्स क्लबनं आयोजित केलेल्या वुमन्स डे पार्टीला नेहमीप्रमाणेच अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला.
तुझसे जुदा अगर हो जाएंगे तो खुद से ही हो जाएंगे जुदा. सगळे मिळून. क्योंकि अब तुम ही हो. दर्द भी मेरा दर्द भी मेरी आशिकी अब तुम ही हो.
अनिश सहस्त्रबुद्धे यांचं अँकरिंग आणि निखिल भालेराव यांच्या गाण्यांनी कार्यक्रमाला खूपच रंगत आली. सिनियर सिटीजन सुद्धा वय विसरून नाचत होत्या. नवीन जुनी गाणी आणि डीजेच्या गाण्यांवर सर्व वयोगटातील महिलांनी मनसोक्त डान्स केला. छोट्या मुली आणि आजी एकत्र डान्स करताना खूप खुश दिसत होत्या. फक्त नव्याण्णव रुपयात अनलिमिटेड फूड, कोल्ड्रिंक्स आणि भरपूर मजा करता आली असं सगळ्यांच्याच तोंडी होतं.
केतकी धर्माधिकारी. महिला दिनाचा कार्यक्रम आयोजित केला आहे आईस अँड स्पाइसने. खूप सुंदर नियोजन, खूप धमाल मस्ती आणि मनोरंजन आहे.
जाताना प्रत्येकीचं हेच म्हणणं होतं की स्पाइस अँड आईस आणि क्वीन्स क्लबनं असेच कार्यक्रम आयोजित करावेत आणि आम्हाला धमाल करायची संधी द्यावी.
अ, रुपाली अग्निकर. मी अ, पहिल्यांदाच प्रथमच इथं आलेली आहे. सहस्त्रबुद्धे सरांनी खूप छान मंच महिलांसाठी आयोजित केलेला आहे. इतर ठिकाणी आम्ही डान्स करू शकत नाहीत, पण आज आमचा हक्काचा दिवस आहे आणि आज आम्ही भरपूर आनंद लुटणार आहोत.
क्वीन्स क्लब मेंबर्स म्हणाल्या, वर्षभरात अभंगवाणी, गीतरामायण, फ्रेंडशिप डे पार्टी असे अनेक दर्जेदार इव्हेंट्स आम्हाला मिळाले. तसंच उत्तम वर्कशॉप आणि स्पर्धेतही भाग घेता आला. स्पाइस अँड आईस इव्हेंट्स आणि क्वीन्स क्लबला धन्यवाद आणि शुभेच्छा देऊन अतिशय उत्साहात महिलांनी निरोप घेतला.
मीनल विजय कुलकर्णी, मी मेकअप आर्टिस्ट आहे. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी जो हा प्रोग्राम आयोजित केला आहे ना, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहोत. कारण आम्ही डान्स करू शकतो, पण आम्ही किचनमध्ये आणि बाथरूम सिंगर आहोत. इथं येऊन आम्हाला मनमोकळेपणाने डान्स करता येतो आणि गाणे पण गाता येतात. आणि सरांचे शतशः नमन.
Solapur आत महिलांसाठी काही होत नाही हे गेल्या वर्षापर्यंत अनेक वेळेला म्हणलं जात होतं किंवा महिलांना सेफ पार्टी करता येत नाही, एन्जॉय करता येत नाही, असं कुठेतरी कल्चर आणि अशा कुठल्या तरी गोष्टी सतत बोलल्या जात होत्या. गेल्या एक वर्षापासून क्वीन्स क्लबनी, म्हणजे स्पाइस अँड आईस इव्हेंट्सचा जो क्ली क्वीन्स क्लब आहे, या क्वीन्स क्लबनी महिलांना अतिशय सेफ ॲटमॉस्फिअरमध्ये त्यांना हवं तसं एन्जॉय करण्यासाठी प्रत्येक महिन्यात एक इव्हेंट ऑर्गनाईज केली. आज जवळपास सलग दहा ते अकरा इव्हेंट्स झाले आणि या प्रत्येक इव्हेंटला महिलांचा जो अभूतपूर्व प्रतिसाद आहे त्याच्याचवरनं आपल्याला समजतंय की Solapur आतल्या महिलांना हे हवं होतं. आम्ही महिलांसाठी हे अतिशय सेफ वातावरणात अतिशय चांगल्या पद्धतीनं खूप छान नियोजन करतो. हे सगळं या महिलांच्या आशीर्वादामुळे आहे, सोलापूरकरांच्या प्रतिसादामुळे. तुमच्याही ओळखीत, तुमच्याही घरातल्या महिलांनी जर का अजूनही क्वीन्स क्लबची मेंबरशिप घेतली नसेल तर आत्ताच्या आता प्लीज स्पाइस अँड आईस इव्हेंट्सला किंवा क्वीन्स क्लबला लवकरात लवकर संपर्क करा. फक्त वर्षाच्या नऊशे नव्याण्णव रुपयात वर्षातल्या बारा इव्हेंट्स, बारा ॲक्टिव्हिटीज आणि बारा वर्कशॉप्स अशा छत्तीस कार्यक्रमांची मेजवानी महिलांना आम्ही देतोय. एवढीच आशा करतोय की माहिती आपण जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचवाल आणि आमच्या या Solapur आत काहीतरी नवीन करण्याच्या कार्याला निश्चित हातभार लावाल. Solapur आतल्या सगळ्या महिलांना स्पाइस अँड आईस इव्हेंट्स परिवारातर्फे महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.